नुकतंच आंध्र प्रदेश येथील तिरुपती बालाजी मंदिरामध्ये जो लाडूचा प्रसाद दिला जातो, या प्रसादामध्ये जनावरांची चरबी, फिश ऑइल हे वापरण्यात येत होतं असं उघड झालेलं आहे. सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत चंद्राबाबू नायडू यांनी हे उघड केलेलं आहे की जगनमोहन रेड्डी हे मुख्यमंत्री असताना या घटना झालेल्या आहेत. या प्रसादाच्या लाडूमध्ये केवळ जनावरांची चरबीच नव्हे तर हे सगळे घृणास्पद प्रकार करून हिंदूंचा धर्म भ्रष्ट करण्याचा प्रकारच या ठिकाणी झालेला आहे. जगनमोहन रेड्डी यांचे वडील सॅम्युअल राजशेखर रेड्डी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा त्या परिसरामध्ये ख्रिस्ती धर्म प्रसाराला प्रोत्साहन देणं, त्या देवस्थानाच्या ट्रस्टवरती ख्रिस्ती विश्वस्त नेमणं असे प्रकार त्या कालावधीत झालेले होते. त्या देवस्थानच्या प्रसादाच्या लाडूचं कॉन्टॅक्ट एका ख्रिश्चन व्यक्तीला देण्यात आलेलं होतं. त्यामुळे या सर्व गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर प्रसादाच्या लाडूमध्ये अशा प्रकारे जनावरांची चरबी मिक्स करण्याचा प्रकार अत्यंत वाईट आहे आणि यासाठीच मंदिर महासंघाच्या वतीने आज आम्ही दादर मुंबई या ठिकाणी एक आंदोलन घेतलेलं होतं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना मागणी करतो आहोत आणि देशाच्या पंतप्रधानांकडे मागणी करतो आहोत की या सर्व प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, संबंधित सर्वांवरती तत्काळ गुन्हे दाखल करण्यात आले पाहिजेत आणि या सर्व गोष्टी ज्या हिंदूंच्या धार्मिक भावना भ्रष्ट करणाऱ्या आहेत या थांबवण्यात आल्या पाहिजे. या सर्व गोष्टी का होतात? कारण मंदिरांचं सरकारीकरण झाल्यावर हे होतं आहे. सिद्धिविनायक मंदिरापासून ते शबरीमाला मंदिरापर्यंत त्या ठिकाणी देवस्थानाचा प्रसाद देण्यात येत होता, तो हलालचा देण्यात येत होता. उत्तर प्रदेशमधल्या अनेक मंदिरांमधलं आपण पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी थूक जिहाद नावाचा प्रकार करून प्रसादामध्ये थूक जिहाद करून त्या ठिकाणी ते प्रकार केले गेले. फुलं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा थूक जिहादचा भाग आढळला. एकंदरीत या सर्व गोष्टी हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या आहेत. या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि तिरुपती बालाजी मंदिरात जो चुकीचा प्रकार झालेला आहे त्या सर्वांवरती तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो.